कारण काय आहे मारहाण?
कारण तर आता ते पोलीस तपासात निष्पन्न होईल, कारण की आज विविध वर्तमानपत्रात विविध प्रकारच्या बातम्या आलेल्या आहे. आपणही तिथले नाही, आपण इथे आम्ही पोलिसांशी संपर्क साधून आमचं मत तर हे काय की जर त्याने काही गैरकायदेशीर कृत्यही केलं असलं किंवा तो कॅफेमध्ये कोणत्या मुलीसोबतही बसलेला असला तर त्याचा अर्थ असा नाही त्यांनी पोलिसांच्या स्वाधीन करायला पाहिजे होतं. त्याला जीवेनिशी ठार मारणं हे कायदा आणि सुव्यवस्थेचं काम आहे, हे यांनी का हातात घ्यावं? ही मॉब लिंचिंग झालेली आहे आणि मॉब लिंचिंग करणे, कोणत्या कोणालाही जीवेनिशी मारणे हा अत्यंत क्रूर प्रकार आहे आणि तो भारतात किंवा महाराष्ट्रात आणि खास करून जळगावात तर कोणत्याही पद्धतीने सहन केला जाणार नाही. त्यामुळे पोलिसांनी वेळीच दखल घेऊन त्या सगळ्यांना त्वरित अटक करणे आवश्यक आहे, ही आमची प्रमुख मागणी.
कशा पद्धतीचे मारहाण?
कॅमेरा सर्व्हिस करण्याची मागणी केली का तुम्ही? इन कॅमेरा सर्व्हिस
हो, इन कॅमेराची मागणी केली, इन कॅमेरा हे चालू आहे, त्याच्यासाठी सकाळपासून इथे आपण थांबलेलो आहोत.
का केली आहे मागणी? इन कॅमेराची का केली मागणी?
इन कॅमेऱ्याची मागणी अशी की त्याच्यावर किती प्रकारे तरुण आहे तो, ब्लडिंग जास्त दिसत नाही आहे, मुकामार किती मारलेला आहे, कशा पद्धतीने मारलेला आहे, व संगनमतच्या सोबत पूर्व प्लॅनिंगने त्याला मारलेला आहे, त्याला अपहरण करून मारलेले, पोलिसांनी हे सगळे ऍक्ट लावलेले आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला वाद नाही, परंतु ज्या पद्धतीने मारलेलं आहे एवढंच नव्हे तर ज्याप्रमाणे मी बोलायला अतिशयोक्तीने ज्याप्रमाणे वाल्मिक कराडचं कार्य आहे त्याचप्रमाणे जामनेरचा कोणी तसा वाल्मिक कराड आहे का, हा शोध पोलिसांना घेणे अत्यंत आवश्यक आहे. कारण की याला मारहाण झाल्यानंतर यांची कुठेतरी बैठक झालेली आहे का आरोपींची, कुठे बैठक होऊन त्यांना काही मार्गदर्शन मिळालेलं आहे का? म्हणून आम्ही आज दुपारी माननीय पोलीस अधीक्षक, माननीय जिल्हाधिकारी, माननीय अल्पसंख्याक आयोग, माननीय ह्युमन राईट आयोग यांच्याकडे निवेदन देणार आहोत की याची संपूर्णपणे चौकशी होणे आवश्यक आहे. कारण की एवढा डेंजर प्रकार पहिल्यांदा जळगावात घडलेला आहे की त्याला तिथेही मारलं जामनेरला आणि आपल्या गावालाही मारलं.